मित्रो, समाजामध्ये कोणी काही चांगलं करत असेल सातत्यानं, त्या गोष्टीचं कौतुक झालं पाहिजे, त्याची नोंद घेतली पाहिजे, त्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन दिलं पाहिजे. ही भूमिका जर सर्व जवळपास सुजाण नागरिकांची असेल तर मित्र, चांगल्या गोष्टी आपल्या शहरामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या देशामध्ये वाढायला मदत होईल आणि देश चांगला होईल. माणसं घडवणं म्हणजे देश घडवणं आणि माणसं जोडणं म्हणजे देश जोडणं आहे. तर या दिशेनं जर कोणी चांगलं काही करत असेल त्याची नोंद घेतली पाहिजे आणि चांगल्या गोष्टीची नोंद घेण्याचा प्रयत्न आपण करावा, हाच एक हेतू डोळ्यासमोर ठेवून नांदेडमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरवादी मिशनचे प्रमुख दीपक कदम साहेब 18 तास अभ्यासाचा प्रयोग राबवतात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं. त्यांची प्रेरणा घेऊन देशामध्ये काही भागामध्ये आता हे प्रयोग सुरू झालेले आहेत. तर मग मी आज जे बोलणार आहे ते नांदेडच्या पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी तो यावर्षी 18 तास अभ्यासाचा प्रयोग नांदेडच्या <clears throat> पोलीस मुख्यालयामध्ये केला. एक पोलीस प्रशासनातला अधिकारी एका सामाजिक जाणीवेनं, राष्ट्रीय भावनेनं आणि काही चांगल्या गोष्टीला पुढं नेण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करतो, ही कौतुकाची गोष्ट आहे. म्हणून अबिनाश कुमार यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. आता <clears throat> त्यांचं अभिनंदन करण्यासाठी, त्यांचं कौतुक करण्यासाठी आम्ही स्वतः उपस्थित होतो. माझी <clears throat> आपणास विनंती आहे की ह्या विषय आपण समजून घेणं आणि तो विषय समाजासमोर नेणं आणि इतरांना चांगल्या गोष्टी करण्यासाठी प्रेरणा देणं व्हावं म्हणून हा विषय जगा पुढे पाठवा. तर दीपक कदम साहेबांनी हे पुढाकार घेतला, लक्षवेध फाउंडेशनला सोबत घेतलं. माजी सनदी अधिकारी जे की लक्षवेध फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत, माजी सनदी अधिकारी एकनाथ उर्फ अनिल मोरे साहेब, तसेच मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष कामाजी पवार साहेब, लक्षवेधचे खजिनदार शिवाजीराव कपाळे साहेब आणि विश्वस्त कार्यकारिणी सदस्य, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक शिवा कांबळे सर, तसेच माननीय डॉक्टर यशवंत चव्हाण, माजी जॉईंट डायरेक्टर माननीय उत्तमराव सोनकांबळे साहेब, रमाकांत गंदेवार साहेब, डॉक्टर भास्कर दवणे, इंजिनियर प्रकाश नगारे, गंगाधर पवार, इतर काही विशेष म्हणजे महत्त्वाची उपस्थिती आणखीन एक महाराष्ट्र राज्याचे पूर्व शिक्षक संचालक डॉक्टर गोविंद नांदेडे साहेब. तर या निमित्ताने काही अन्य प्रमुख व्यक्ती त्या ठिकाणी जाऊन हा 18 तासाचा प्रयोग आपण राबवला आणि ही अतिशय अभिनंदनीय गोष्ट आहे म्हणून जाऊन आम्ही त्यांचा सत्कार केला, त्यांचं कौतुक केलं, त्यांच्याबद्दलचे गौरव उद्गार काढले. तर असं होणं म्हणजे काय होतं माहिती आहे का, चांगल्या गोष्टीची समाज जो नोंद घेतोय, आपण केलं पाहिजे, पाठीवर थाप मारणारं कोणीतरी आहे, ही भावना माणसाला बळ देत असते. सत्कारामुळे कार्याला बळ मिळते. आम्ही चांगुलपणाचा नोंदच घ्यायचं ठरवलं नाही तर चांगुलपणा वाढण्यासाठी थोडं कठीण जातं. तर या म्हणून चांगुलपणाची नोंद आपण घ्यावी आणि जिथं जिथं काही चांगुलपणा घडत असेल, चांगलं घडत असेल, त्यांनी एकटाच व्यक्तीने ते घेणं शक्य नाही, परंतु ज्यांना जे जाणवलं, अनुभवायला आलं किंवा कोणी लक्षात आणून दिलं किंवा आपल्या वाचनात आलं तर किंवा पाहण्यात आलं तर आपण ते करावं अशी आपणास विनंती आहे. मित्र, त्या ठिकाणी याच एका गोष्टीची चर्चा सत्काराचीच झाली नाही तर अन्य गोष्टीचीही चर्चा त्या ठिकाणी झाली आणि त्या दिशेनं काही पावलं टाकण्याचंही माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी सांगितलं. कॉर्नर बैठका घेऊन कायदेविषयक जाणीव जागृती करून शहरातलं असेल किंवा जिल्ह्यातलं असेल गुन्हेगारीचं प्रमाण कसं कमी करता येईल या दिशेनं प्रयत्न होणं गरजेचं आहे. आणि त्यांनी आणखीन सांगितले की पुढच्या वर्षी ही जयंती मी जिल्हाभर राबवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. तर आपल्याला या जर वाचनामध्ये म्हणजे अभिवादना वाचन महामानव बाबासाहेब आंबेडकर हे एक असं व्यक्तिमत्व आहे, अतिशय ग्रंथावर प्रेम, त्यांनी हजारो ग्रंथ जसे वाचले तसे त्यांनी ग्रंथ लिखाणही केलेलं आहे. एवढे ग्रंथासाठी घर बांधणारा महामानव बाबासाहेबासारखा दुसरा झाला नाही. तर या निमित्तानं त्यांना खरं अभिवादन जर कसं असेल तर ते ग्रंथ वाचून, ग्रंथ लिहून, ग्रंथाचा प्रचार आणि प्रसार करून असेल. इथं वाचन संस्कृती वाढवणं हाच बाबासाहेबांना खऱ्या अर्थानं अभिवादन ठरेल आणि त्यांनी जगलेली मूल्ये आणि सांगितलेले मूल्ये पुढे नेण्याचा प्रयत्न करणं.
तर कोणत्याही जयंतीच्या निमित्तानं रस्त्यावर होणारी गर्दी आणि रस्त्यावर डीजेचं वाढतं प्रमाण आणि दारूचं आणि अन्य नशिले पदार्थाचं सेवन करून होणारा धांगडधिंगा हे थांबवणंसुद्धा आता गरजेचं झालेलं आहे. याच्याविषयी कोणी बोलायला तयार नाही. बोलवलं तर रोष पत्करावा लागेल ही भावना अनेकांची आहे. तर मित्रो, तर या दिशेनेही प्रयत्न करण्यासाठी प्रशासनाला जनतेने सहकार्य करणं, तर प्रशासन काय, हे जनतेचाच एक भाग आहे. तर प्रशासनाला जनता जर सहकार्य करणार असेल तरच प्रशासनसुद्धा चांगलं नाही, आमच्या भावना दुखवल्या, तुमच्याच भावना दुखवल्या हे जर विषय असेल तर आज काही माणसं असू दे, जळू दे, कसं आहे का होईना अशी भावना बाळगतील. म्हणून देश जळत असेल तर आपलं घर थोडंच थांबणार राहणार आहे. त्यामुळं प्रत्येकाने सामाजिक जबाबदारी घेऊन काही ना काही या अशा का उपक्रमामध्ये सहभागी होणं, चांगल्या कामामध्ये सहभागी होणं, चांगलं काम करणाऱ्याला प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्याची गरज आहे, ही भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि अशा पद्धतीचे प्रयोग जर कोणी करत असेल, व्यापक प्रमाणावर करत असेल तर त्याचं कौतुक झालं पाहिजे. आपल्याला जर कोणी असं काही काम करत आहे असं जर लक्षात आलं तर मला 9767704604 वर नंबरवर मेसेज पाठवा. आपण या त्यांच्याही कार्याची नोंद आपण अन्य व्हिडिओमध्ये घेऊया. धन्यवाद.